कृतीमध्येच संस्कार होते, त्यामुळे ती जी पिढी असायची ही संस्कारक्षम होती. पण आजच्या परिस्थितीचं आपण जर ढोबळमानानं निरीक्षण केलं तर सगळीकडे संस्कार शून्य परिस्थितीची जाणीव होते. म्हणूनच विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार बालपणापासूनच होण्यासाठी आपण थोर पुरुष महात्म्यांच्या स्मृतिदिनी किंवा त्यांच्या जन्मदिनी त्यांचं चारित्र्य, श्रम, कष्ट, श्रद्धा, शौर्य, देशभक्ती यासारख्या अनमोल गुणांची रुजवणूक व्हावी यासाठी आपल्या विद्यालयामध्ये आपण दरवर्षी विविध कार्यक्रम आयोजित करीत असतो. कारण थोर महात्मे होऊन गेले, त्यांचे चारित्र्य पहा जरा, आपणही त्यांच्या सम व्हावे हाच सापडे बोध खरा. असो, ज्यांच्या स्वराज्य स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, या सिंह गर्जनेने स्वातंत्र्यपूर्व काळातील जनतेचा दुर्बल मानसिकतेचा काळोख नष्ट झाला, ज्यांनी लोकांना स्वराज्य मिळवण्याची स्फूर्ती दिली. विद्वान, पत्रकार, थोर देशभक्त, स्वातंत्र्याच्या या स्फूर्ती देवतेचं म्हणजेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जीवन प्रवासाचा अंत एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी झाला आणि अगदी याच दिवशी एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस ला धर्मशास्त्राचा बुरखा फाडणारे थोर साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जन्म झाला. अशा या लोकाभिमुख महापुरुषांची पुण्यतिथी आणि जयंतीचा आज अतिशय पवित्र दिन आहे. ज्यांना लोकांनी लोकमान्य पदवी दिली असे बाळ गंगाधर टिळक यांची आज पुण्यतिथी आणि ज्यांना लोकांनी लोकशाहीर ही पदवी प्रदान केली असे अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. आपण या ठिकाणी लोकमान्य आणि लोकशाहीर यांच्या अलौकिक कार्याच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. त्या अनुषंगाने आपल्या विद्यालयामध्ये आपण एका छोट्याशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि आपल्याला माहिती आहे नेहमीप्रमाणे कुठलाही कार्यक्रम असला म्हणजे त्याला आपण अध्यक्षांची निवड करत असतो. तर या ठिकाणी अतिशय आपलं म्हणूया आपण एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणजेच आपल्या विद्यालयाचे प्राचार्य श्री सैंदाने सर यांना मी विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं.
आपल्या विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका सन्माननीय विनायक मॅडम यांनी जी सूचना आणली त्या सूचनेला आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी अनुमोदन देतो.
धन्यवाद सर. मी सरांना विनंती करेन की त्यांनी आपल्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करावं आणि यामध्ये सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी यांनी सुद्धा सामील व्हावं.
लोकशाहीर होते. त्यांच्या कार्याविषयी आणि लोकमान्यांच्या कार्याविषयी आपण या ठिकाणी त्यांच्या स्मृतींना उजाळा देणार आहोत. स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेक सेनानी झाले. असंख्य महाधुरंधरांनी आपलं सर्वस्व अर्पण करून देशाची सेवा केली. पण टिळकांनी जे केलं त्याला मात्र तोड नाही. अमोघ वाणी, ज्वलंत लेखणी आणि अचाट करणी यांनी त्यांनी क्षात्र तेज तेजत ठेवलं. टिळकांना हिंदुस्थानी असंतोषाचं जनक म्हटलं जातं. लोकमान्यांनी इंग्रजांच्या जुलमाने गलितगात्र झालेल्या जनतेच्या मनामध्ये अंगार पेटवला. त्यामुळे स्वराज्य आणि स्वातंत्र्य यासाठी फासावर सुद्धा जायला तयार झालेली एक युवा पिढी इंग्रजांच्या विरोधामध्ये ठाम उभी राहिली. स्वदेशी, स्वराज्य, स्वातंत्र्य या त्रिसूत्रीने इंग्रजांची पार झोप उडाली. त्यांच्या जहाल लेखनाबद्दल इंग्रजांनी त्यांच्यावर राजद्रोहाचा आरोप ठेवला व त्यांना मंडालेच्या तुरुंगामध्ये बंदिस्त केलं. त्यांनी गीता रहस्य, Orion, Arctic Home in Vedas हे ग्रंथ लिहिले. अनेक देशभक्तीपर व्याख्यानं त्यांनी लोकांना दिली. शिवजयंती आणि गणेश उत्सवाच्या माध्यमामधून त्यांनी त्यांच्या व्याख्यानामधून जनजागृती केली. विद्वान पत्रकार, जहाल देशभक्त असा त्यांचा गौरव केला जातो. लाल बाल पाल या प्रथम पंक्तीच्या नेत्यांमध्ये त्यांची गणना होते. त्याच पद्धतीने संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठे यांचं सुद्धा योगदान आणि कार्य तेवढंच अलौकिक आहे. दीनदुबळ्या जातीत अत्यंत गरीब दलित कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या अण्णाभाऊ साठेंना वयाच्या पंधरा सोळा वर्षापर्यंत एकही अक्षर वाचता आणि लिहिता येत नव्हतं. ते शाळेत सुद्धा फक्त एकच दिवस गेले आणि एक आणि अर्धा दिवस गेले, म्हणजे दीड दिवसाची शाळा त्यांनी केली. त्यानंतर त्यांनी शाळेकडे जी पाठ फिरवली ती कायमचीच. परंतु त्यांच्यामध्ये जी उपजत प्रतिभा होती त्या प्रतिभेला रंग, रूप, धर्म, जातपात यांची बंधनं नसतात, यासाठी कुठल्याही औपचारिक शिक्षणाची गरज नसते हे त्यांनी सिद्ध केलं. या विश्वाच्या शाळेमध्ये उघड्या डोळ्यांनी अनुभवलेल्या, जगलेल्या व्यवहारामधून ते घडत गेले. यातूनच त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, लोकनाट्य, लावण्या लिहिल्या. त्यामुळे त्यांना मराठी साहित्याचे अनेक मान सन्मान मिळाले. त्यांच्या या साहित्यकृतींचे अनेक देशांमध्ये, अनेक भाषांमध्ये अनुवाद करण्यात आले. त्यांच्या या पुस्तकांचं एकूण सत्तावीस देशांमध्ये विद्यापीठांमध्ये अभ्यासक्रमाचा भाग आहे. त्यांनी जी पुस्तकं लिहिली तो अभ्यासक्रम इतर देशांमध्ये जे विद्यापीठ आहेत या विद्यापीठांमध्ये तो अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना शिकवला जातो. दलित, शोषित, पीडित, श्रमिक वर्गाने संघटित होऊन आपल्यावर होणाऱ्या अन्यायाचा प्रतिकार करावा, त्यांनी सुशिक्षित संस्क संस्कारित व्हावं अशी त्यांची प्रामाणिक इच्छा होती. आणि या थोर साहित्यिकाची जी राहणी होती ही अत्यंत साधी आणि अत्यंत साधी होती. ते आयुष्यभर दुःख आणि दैन्याशी संघर्ष करत राहिले आणि त्यांचं जे घर होतं हे एकदम झोपडी वजा घर होतं, यामध्येच त्यांचं आयुष्य पूर्ण गेलं. परंतु त्यांच्या लिखाणाने मात्र त्यांना दिगंत कीर्ती दिली आणि त्यामुळे आजही ते अमर आहेत. अशा या स्फूर्तिदायक नेतृत्वाने भारावलेली लोकमान्यांची प्रज्ञा आणि प्र करुणेने ओथंबलेली लोकशाहिरांची व्यक्तिरेखा अशीच जनमानसामध्ये तेवत राहो हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरणार आहे. आणि या दोघाही लोकनेत्यांना आपल्या विद्यालयाच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने आपण विनम्र अभिवादन या ठिकाणी करीत आहोत. तर या ठिकाणी या कार्यक्रमाची प्रस्तावना मी सादर केलेली आहे आणि त्यानंतर आपली विद्यार्थ्यांची भाषणं या ठिकाणी होणार आहेत. तर कार्यक्रम एकदम छोटासाच आहे. तर यामध्ये मी नावं पुकारेल, त्या विद्यार्थ्यांनी इथे येऊन आपलं भाषण थोडक्यामध्ये व्यक्त करायचं आहे.